भारीच्या मनाका पैलवान दादा किसानराव लांडगे आमदार, हवेली तालुका, हवेली हवेली.
आधुनिक युगात बैलगाडा शर्यतीसारख्या आपल्या पारंपरिक संस्कृती जपणाऱ्या महेश दादांची प्रेरक कथा. पुण्यातील खेडोपाड्यात एक अनोखी परंपरा प्रचलित आहे. दरवर्षी या गावांमध्ये बैलगाडा शर्यती आयोजित केल्या जातात. या शर्यतीत भाग घेण्यासाठी सर्व गावकऱ्यांचे मन सैरभैर होते. पण अशाच वेळी एक संकट आले आणि हायकोर्टाच्या आदेशानुसार peta संघटनेअंतर्गत बैलगाडा शर्यतीवर बंदी लागली. काय करावे कुणाला समजेना. या बैलगाडा शर्यतीत सहभागी होण्यासाठी आणि घाटातील शर्यती बघण्यासाठी जिल्ह्यातील इतर गावचे बैलगाडा शर्यत प्रेमी देखील उत्साहाने सामील व्हायचे. पण आता सर्वांच्याच उत्साहाला विरजण लागले होते. बैलगाडा प्रेमींना निराशेला सामोरं जावं लागत होतं. अशातच bhosari गावातील एक बैलगाडा प्रेमी पेटाशी नडला. तुमच्या आमच्या सामान्य घरातील हा माणूस जनसामान्यांच्या हक्कासाठी आश्वासक ठरला आणि त्यांनी ठणकावून सांगितलं की आपण या बैलगाडा शर्यत बंदी उठवण्यासाठी प्रयत्न करूयात. आणि तशा प्रत्यक्षात हालचाली सुरू झाल्या, संघटना निर्माण झाल्या. महाराष्ट्रातील सगळे बैलगाडा प्रेमी एकवटले. लाखो बैलगाडा शर्यत प्रेमींना दिशा देणारा एक हक्काचा माणूस भेटला आणि तो म्हणजे आमदार पैलवान maheshdadalandge. बैलगाडा शर्यत बंदी उठवून टाकायचे ठरले आणि लढा सुरू झाला. सुरुवातीचा लढा कुठे करावा, आंदोलनात्मक की न्यायालयीन करावा हेच समजत नव्हतं. महेश दादांनी बैलगाडा प्रेमींना मार्गदर्शन केलं की आपल्याला हा लढा कोर्टाच्या मार्गाने लढला पाहिजे आणि त्या दिशेने प्रवास सुरू झाला. त्यासाठी लागेल ती सरकारी मदत, लागतील ते वकील, यांची फौज असे एक ना अनेक गोष्टी या पठ्ठ्यानं जुळवून आणल्या. या युद्धात ऊन, वारा, वादळ, पाऊस याची पर्वा न करता बैलगाडा शर्यत बंदी उठवण्यासाठी अविरत प्रयत्न सुरू झाले आणि पैलवान निघाले थेट बैलगाडा घेऊन विधान भवनावर. तसेच चाकण चौकात झालेल्या आंदोलनात पैलवानाने थाप मारत peta संघटनेचा विरोध दर्शवत आंदोलन केले आणि त्यात त्यांना अटक झाली. अखेर तो दिवस उजाडला. असंख्य बैलगाडा प्रेमींच्या काळजाचा ठाव चुकला आणि अखेर न्यायालयाने आदेश दिला, कर्नाटकात जल्लीकट्टू भरू शकतात, मग महाराष्ट्रात बैलगाडा का नाही? यावर न्यायालयाने आदेश जारी केला आणि सकारात्मक निर्णय दिला. सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले, पण हे काही जास्त काळ टिकले नाही. त्यानंतर राज्याचा कारभार बदलला आणि महाविकास आघाडीच्या सरकारने शर्यत प्रेमींच्या तोंडचा घास काढून घेतला. परत घाट सुन्न पडले. घाटात पळणारा आमचा ghatacharaja दावणीला बांधला गेला.
ज्यांची परिस्थिती हालाकीची होती त्यांनी कत्तलखान्याचा मार्ग पकडला. प्रतीक्षा संपली. न्यायालयात सकारात्मक निकाल लागण्या अगोदरच बैलगाडा प्रेमींच्या प्रयत्नांना प्रेरणा देण्यासाठी सांगली येथे आमदार महेश दादा यांच्या नेतृत्वात गनिमी कावा पद्धत वापरत पहाटेच्या वेळी बैलगाडा शर्यत भरवण्यात आली आणि बैलगाडा प्रेमींना एक आशेचा किरण मिळाला. भोसरीचा पैलवान संतापला. परत हालचाली सुरू झाल्या. त्यातच त्यांना साथ लाभली ती तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची. सर्व अटी शर्तींसह रनिंग ॲबिलिटी ऑफ बुल, बैल हा प्राणी पळू शकतो या कायद्यानुसार बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली गेली अशी न्यायालयाने नोंद केली आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले. या आनंदाचा उत्सव साजरा करत maheshlandge यांनी ना भूतो न भविष्यतो अशा भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले. बैलगाडा शर्यत बंदी उठवण्यासाठी हा जो न्यायालयीन लढा उभारला गेला त्याचे हिरो म्हणजे आमदार पैलवान maheshdadalandge. दादा, समस्त शेतकरी, बैलगाडा मालक आणि बैलगाडा प्रेमी यांच्या वतीने आपले शतशः आभार.
maheshdadalandge bhosari MLA, बहुत मेहनत उनकी आज रंग लेके आई है। हरियाणा, पंजाब, पूरा देश के किसान आज बहुत खुश है। जो किसान पशु पालते थे उनके लिए बहुत बड़ी आज उपलब्धि प्राप्त maheshdadalandge ने प्राप्त की है।
दादांचे सहकारी नितीन शेवाळे, संदीप बोदगे, रामकृष्ण टाकळकर, धनाजी शिंदे, बाळासाहेब आरुडे, अनिल लांडगे, महेश शेवकरी, आनंदराव मोहिते, माजी महापौर राहुल जाधव, नवनाथ होले या सर्व सहकार्यांनी महेश दादांचे अभूतपूर्व असे अभिनंदन केले. आमदार maheshdadalandge यांनी सातत्याने 11 वर्ष चाललेल्या या संघर्षात माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सोबत घेऊन प्रत्येक गोष्ट स्वतःच्या समक्ष संघटनेचे हित लक्षात घेत पूर्ण करून घेतली. केंद्रातील पूर्वीच्या निर्बंधात्मक अधिसूचनेला आव्हान देत भगीरथ प्रयत्नाने ही लढाई जिंकून भूमिपुत्रांच्या जीवनात आनंद निर्माण केला. बैलगाडा शर्यतीला सर्वोच्च न्यायालयाने सशर्त परवानगी दिली आहे. त्यामुळे अजूनही आव्हान संपले नाही. नियम व अटींचे पालन करून आपला खेळ जोपासला तर हजारो वर्षे ही परंपरा अशीच अखंडित सुरू राहील.
राज्याची राजधानी ते देशाची राजधानी असा मुंबई ते दिल्लीपर्यंतच्या चाललेल्या या कायदेशीर लढ्याच्या निमित्ताने bailgadasharyat संघटनेचे पदाधिकारी, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, कायदे तज्ज्ञ, तज्ज्ञ समिती सदस्य अशा सर्वांशी संवाद साधून महाराष्ट्रातील तमाम भूमिपुत्रांच्या प्रतिष्ठेचा लढा आमदार महेशदादांच्या प्रयत्नाने यशस्वी झाला. कणसात काही कणसे दाणेदार असतात, कणसात काही कणसे दाणेदार असतात, माणसात काही माणसे बाणेदार असतात. भूमिपुत्रांचे हृदयस्थ मित्र maheshdadalandge यांनी महेश नावाचा लौकिक सार्थ ठरवून महेश म्हणजे भगवान शंकराचे वाहन असलेल्या बैलांच्या खेळ क्रीडेवरील निर्बंध हटवून समस्त भूमिपुत्रांची आण बाण व शान कायम ठेवली. म्हणून आदरणीय महेशदादा आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे कोटी कोटी आभार.
भिरर लागली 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 लाईनी पर लागली और बारी कुणाची? भोसरी मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय maheshdadalandge यांची बारी. अरे घ्या जोडून आणि द्या सोडून, बारी व्यवस्थित झुपा. और नुसतो धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, गद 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 गद, हन पुढ्यान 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 पुढ्यान, नसते भिंगरी भिंगरी भिंगरी.